मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. मित्रांनो, आपण चॅनेलच्या माध्यमातून अनेक गोष्टी आतापर्यंत मांडत आलो. पण मित्रांनो, तुम्हाला एक व्हिडिओ आठवत असेल माझा, ज्या वेळेस आपण विधानसभेची निवडणूक झाली आणि आपल्या सातारा जिल्ह्याचा जो रिझल्ट येईल विधानसभेचा, त्याच्याविषयी एक एक्झिट पोल आपण व्हिडिओच्या माध्यमातून बनवला होता किंवा तो सांगितला होता. आणि त्या एक्झिट पोलचा जो आपला बनवण्यापाठीमागचा हेतू होता किंवा बनवण्यापाठीमागची जी काय आपली स्ट्रॅटेजी होती ती अशी होती की जो निकाल लोकसभेला लागलेला होता त्या निकालाला च्या कंगोऱ्याने हा पुढचा निकाल विधानसभेचा असाच येईल, कारण तत्कालीन सरकारमध्ये लोकांमध्ये प्रचंड नाराजी होती. होती का तर 100% होती. प्रचंड नाराजी असताना सुद्धा <clears throat> साताऱ्यामध्ये महायुतीचा एकही आमदार पराभूत होत नाही, याचा अर्थ काय? आपण जो एक्झिट पोल बनवला होता त्या एक्झिट पोलमध्ये आपण म्हणजे योग्य पद्धतीने त्याचं अनालिसिस केलं होतं आणि तो खूप व्हिडिओ व्हायरल सुद्धा झाला होता. सो तो तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तरी पाहू शकता, आपल्या फीड्सवरती तो अजूनही पाठीमागं असेल. तर सांगण्याची गोष्ट एकच मित्रांनो, की जो आपण एक्झिट पोल बनवला होता तो कुठल्या तरी आधारे बनवला होता, पण जो काही निकाल आपल्या समोर आला तो कोणालाही पटण्यासारखा नव्हता. म्हणजे आज वोट चोरी हा एक मुद्दा जो निघालेला आहे, म्हणजे मतांची चोरी झाली आहे का तर 100% झाली आहे. ज्या पद्धतीनं लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकींच्या मध्ये जो काही निकाल, जो काही मतदारांचा टक्का वाढला किंवा जो वाढवला गेला आणि त्याच्यानंतर जी काही एक वेगळा निकाल महाराष्ट्रामध्ये आला तो खरंच पचण्यासारखा नव्हता. तो संपूर्ण महाराष्ट्रात तसाच नव्हता, परंतु आपल्या सातारा जिल्ह्याची आपण ज्यावेळेस विचार करतो तर सातारा जिल्ह्यामध्ये फक्त 2 ते 3 आमदार असे होते ते महायुतीचे की ते 100% निवडून येणारच होते, नो डाऊट. त्याच्यामध्ये एक होते शिवेंद्रराजे भोसले, जे सातारा जावळी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत, त्यांना तिथं टक्कर देणं कोणाला शक्य नाही किंवा कोण देऊ शकत नाही. असे ते जे आहेत शिवेंद्र बाबा, तर त्यांचा विजय निश्चित होताच. त्याच्यानंतर पाटणचे शिवेंद्र पाटणचे जे आमदार आहेत, आता त्यांचं मला नाव लगेच माझ्या लक्षात येत नाही, पण हा सॉरी, शंभूराजे देसाई. तर शंभूराज देसाईंचा सुद्धा तळ्यात मळ्यातच कार्यक्रम होता, परंतु ते सुद्धा निवडून येण्याची शक्यतेत होते. त्याच्यानंतर जर विचार केला आपण तर जयकुमार गोरे हे तिसरे होते. हे काहीही करून निवडूनच येणार होते, कारण त्यांची त्यांच्या मतदारसंघामध्ये कामं होती, त्यांना तसा कुठल्याही प्रकारे विरोध नव्हता. पण वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघ असेल, त्याच्यानंतर फलटणचा मतदारसंघ असेल, त्याच्यानंतर कराड दक्षिण असेल, कराड उत्तर असेल, या मतदारसंघामधली परिस्थिती थोडीशी वेगळी होती. आता या मतदारसंघामध्ये सुद्धा कराड दक्षिणचं थोडंसं वातावरण फिरलं होतं, कारण तिथं पृथ्वीराज बाबांना तसाही लोकसभेला तिथे तसा झटका बसलाच होता त्या मतदारसंघामधून, पण तरीही ते खेचून आणतील असं होतं. परंतु त्या ज्या मार्जिनने त्यांचा पराभव होईल असं त्यावेळेस वाटत होतं, परंतु तो जो मार्जिन जे अंतर जे झालं ते खूप झालं. सो 40-39 हजार इतका मार्जिननं पराभव होऊच शकत नव्हता त्यांचा. झाला असता तरी काय 4-5 हजाराच्या फरकाने इकडे तिकडे झाला असता, पण 40,000 मताच्या फरकाने झाला हे कुठेतरी न पचण्यासारखं आहे. त्याच्यानंतर त्यांच्या शेजारचा कराड उत्तर असेल, कराड उत्तरमध्ये सुद्धा बाळासाहेब पाटलांनी नंतर आपण पाहिलंच कशा पद्धतीनं याच्यात निवडून आले ते कारखान्याच्या निवडणुकीमध्ये. सो तिथेही जो काही घोळ झालेला आहे तो झालेलाच आहे. कराड दक्षिण, कराड उत्तर, त्याच्यानंतर वाई खंडाळा महाबळेश्वर. आता वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघामध्ये सुद्धा सांगतो, 3 वेळा इथं निवडून आलेल्या मकरंद पाटील यांच्या विरोधात सुद्धा खूप भयानक वातावरण होतं संपूर्ण मतदारसंघामध्ये विचार केला तर. पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीनं शरद पवार पक्षाच्या इथल्या उमेदवार ज्या होत्या अरुणादेवी पिसाळ, खरं तर त्यांना उमेदवारी देण्यासाठी खूप वेळ लागला. जवळजवळ निवडणूक ज्या जाहीर होत आली तरीही इथं समजत नव्हतं की इथला उमेदवार कोण असणार आहे, तरीही त्यांनी जवळजवळ 80-85 हजार मतं इथं मिळवली. पण जो विश्वास होता, कारण ज्या पद्धतीनं शशिकांत शिंदे साहेबांना इथून लीड आलं होतं जे लोकसभेला असताना, त्या वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघामध्ये मात्र त्यांचं लीड तो 60,000 मतांच्या म्हणजे फरक आपण बघा, विजय कोण होईल पराभूत कोण हा विषय नाही. जो पैसा जास्त खर्च करेल, जो काम जास्त करेल, ज्याचं वजन आहे, ज्याची गावोगावी ग्रामपंचायत आहे, तो निवडून येईल, नो डाऊट. पण जे मार्जिनचा जो विषय आपण करतोय ना, जो काही अंतर आहे ना मधलं, दोन्हींच्या मधलं, हे खूप भयानक अंतर आहे हो.
म्हणजे विचार केला तुम्ही तर जवळजवळ 60,000च्या फरकानं मकरंद पाटील निवडून आलेत. अहो 60,000 लोक म्हणजे 60,000 मतांच्या फरकानं निवडून येणं म्हणजे not a joke. आणि विषय हा तो नाहीच आहे की ते कसे निवडून आले, का आले, कशामुळे आले, तो भाग वेगळा. पण हे मार्जिन जे इथं दिलं दाखवलं गेलं ते खूप भयानक आणि याच्यामुळेच तो निकाल त्या ठिकाणून आजही विचार केला तुम्ही तर आजही तो निकाल संशयास्पदच वाटतो. त्याच्यानंतर कोरेगावच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शशिकांत शिंदेचं खरं तर मराठा समाजाला त्यांनी ज्या पद्धतीनं मुंबईला गेल्यानंतर वाशीमध्ये ज्या पद्धतीने त्यांचं आदरातिथ्य केलं, मनोज जरांगे फॅक्टर आपल्या मतदारसंघात चालवण्याचा प्रयत्न केला. सो या सगळ्या गोष्टींमधून माथाडी कामगारांचा संख्या खूप जास्त तिकडे असल्यामुळे सुद्धा त्यांना खूप चांगला सपोर्ट होता. तरी सुद्धा तिथं महेश शिंदे निवडून आले. म्हणजे विषय समजून घ्या मित्रांनो की सातारा जिल्ह्यातला लोकसभेचा निकाल आणि विधानसभेचा निकाल खूप फरक आहे. म्हणजे फरक काय तुम्हाला सांगतो की निवडून आलेले लोक, निवडून आलेल्यांची संख्या वाढलेली आहे. त्यांच्या जर एकूण सगळ्यांचं जर बेरीज केली तर ती वाढलेली आहे. मात्र पराभूत आमदारांच्या सगळ्यांची बेरीज केली तर तेवढीच होती जेवढी लोकसभेला शशिकांत शिंदे साहेबांना मिळाली होती. सो त्याच्यामुळं ही मतं कुठेही गेलेली नाहीत, ही मतं तिथंच आहेत. पण ज्या पद्धतीनं विजयी आमदाराची जी काही मतं वाढलीत ती खूप भयानक पद्धतीने वाढली, त्याचा खूप वेगळा स्फोट इथं झालेला आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये तेच झालेले आहे. जर तुम्ही विचार केला तर सांगलीमध्ये ज्या पद्धतीने जयंत पाटील असतील किंवा पलूस कडेगावचे पतंगराव कदमांचे सुपुत्र असतील, तर ह्या सगळ्यांना यांचं सुद्धा लीड इतकं कमी झालेलं आहे आणि तिथं तरी कमीत कमी 2 जागा काँग्रेस राष्ट्रवादीच्या आल्या, परंतु सातारा जिल्हा जो त्यांना खूप जवळचा जिल्हा आहे, सातारा असेल, कोल्हापूर असेल, इथं एकही जागा महाविकास आघाडीची होऊ नये, इतकं चांगलं वातावरण असताना देखील. सो त्याच्यामुळे मतदार याद्यांमधला घोळ हा सातारा जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण राज्यासाठी धोक्याची घंटा ठरलेली होती. पण सातारा जिल्ह्यात मात्र हे जास्तच झाले. तुमची मतं प्रामाणिकपणे मांडा, तुमची मतं पॉझिटिव्ह असू द्या, निगेटिव्ह असू द्या, मत मांडा. मत मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. बाकी तुमच्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण नंतर चर्चा करूच. तो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.